नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस तास. लहुजी शक्ती सेनेच्या वतीने विष्णुभाऊ कसबे, संस्थापक अध्यक्ष lahuji shkti sena यांच्या नेतृत्वात विविध मागण्यासाठी मुंबई ते नागपूर पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही पदयात्रा दोन ऑक्टोबर रोजी मुंबईवरून या पदयात्राचे प्रस्थान झाले असून आज तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कारंजा शहरामध्ये या पदयात्राचे आगमन झाले होते. मोठ्या उत्साहात या यात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी आमचे प्रतिनिधी गजानन वर्गात यांनी ही news कव्हर केली असून मोठ्या संख्येने लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समाज बांधव उपस्थित होते. आमच्या या परिवर्तन न्यूज चोवीस तास या news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा नवनवीन अपडेट. धन्यवाद.
तर आपले जे मुख्य कार्यकर्ते आहेत आपल्या लहुजी सेनेचे, त्यांनी आपल्याला सांगितले की आम्हाला जे आरक्षण आहे, आमच्या समाजाशी जो आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी सरकारने आपल्या ऐरणीवर ठेवला की आपले देऊ देऊ करून तो अंमलात आणले नाही, परंतु आम्हाला अंमलात आणला पाहिजे आणि आमचे जे मुलं आहेत त्यांना सरकारी नोकरीमध्ये प्रवेश मिळाला पाहिजे, सरकारी नोकरी मिळाली पाहिजे. आणि त्यासाठी आमचा जो हा पदयात्रा मार्च आम्ही मुंबई ते नागपूरला विधान भवनावर त्यांच्या ठिकाणी आम्ही धडकणार आहोत. त्यासाठी लाखो संख्येने आमचा बांधव या ठिकाणी उपस्थित झालाय, आमचा आम्हाला सोबत करीत आहे. तर आज आपण जाणून घेऊया कारंजामधले डॉक्टर चंदन शिवे हे यांच्यासोबत आपण बोलू.
मी डॉक्टर आर बी चंदनशिव, लहुजी शक्ती सेनेचा पश्चिम विदर्भ अध्यक्ष आहे आणि आज लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं आमचे नेते आदरणीय विष्णुभाऊ कसबे, लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वात आज मुंबई ते नागपूर पर्यंत आम्ही पैदल यात्रा करत आहोत. शासनाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाला त्यानुसार बदर समिती स्थापन करण्यात आली, परंतु बदर समितीने पाहिजे त्या प्रमाणात तो अहवाल आम्हाला सादर केला नाही. तो आमचा हक्क आहे, तो आम्ही मिळवणारच आहोत आणि यासाठी आम्ही विष्णुभाऊ कसबे यांच्या नेतृत्वात, आदरणीय आमचे कैलासदादा खंडारे यांच्या नेतृत्वात आम्ही एक बारा ऑगस्ट बारा रोजी आम्ही नागपूर येथे मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने उपस्थित होणार आहोत आणि आमचा हक्क आम्ही मिळवणारच आहोत.
तर या ठिकाणी आपण बघतोय की हा जो मार्च आहे या ठिकाणी हजारो संख्येने आपला समाज बांधव उपस्थित राहायला पाहिजे होता, परंतु काही कारणास्तव पदयात्रेमध्ये सामील झाला नाही. परंतु त्यांनी असे सांगितलं, त्यांना त्यांना असं वाटतं की आपण जोपर्यंत हा लढा लढू नये तोपर्यंत आपला अधिकार आपल्याला हक्क मिळणार नाही, असे या ठिकाणी त्यांचे प्रवर्तक आणि अध्यक्ष यांनी सांगितलं. तर मी परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर मध्ये गजानन वगट, कारंजा. धन्यवाद.